प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांतिमित्र हो, मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या सर्वांच्या हक्काचे भीम पॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, गेले काही दिवस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर कोणत्याही माध्यमातून म्हणा, एक बाब आपल्या निदर्शनाला आलेली आहे, ती म्हणजे दीक्षाभूमी. दीक्षाभूमीचा वाद प्रचंड महाराष्ट्रामध्ये वाद पेटलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर कोणी म्हणतंय की दीक्षाभूमीच्या जागेवरती अतिक्रमण करून त्या ठिकाणी पार्किंग, अंडरग्राऊंड पार्किंग केल्या जाते, तर कोणी म्हणतंय की त्या ठिकाणी दीक्षाभूमीचं सुशोभीकरण सुरू आहे. नेमका हा वाद काय आहे? याच्यामध्ये आंबेडकरी जनतेमध्ये मुद्दाम होऊन कोणी संभ्रम अवस्था निर्माण करू पाहते की काय? दीक्षाभूमीवरली नेमकी परिस्थिती काय, तिथलं ग्राउंडवरलं नेमकं वातावरण काय आहे, या संदर्भात आपण जाणून घेऊया भीम आर्मी प्रमुख सन्माननीय प्रफुल्लभाऊ शेंडे यांच्याशी. भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे मुख्य कार्यालय नागपूरमध्ये असल्याने आणि स्वतः प्रफुल्लभाऊ शेंडे हे नागपूरकर असल्याने त्यांना तिथली रियालिटी माहीत आहे. त्यामुळं तिथली खरी परिस्थिती, नेमकं दीक्षाभूमीचं गौड बंगाल काय, या संदर्भात आपण भाऊंशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. भाऊ, आपले भीम पॅन्थर या यूट्यूब चॅनलमध्ये महामंगल स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीक्षाभूमीच्या प्रश्नाने वाद पेटलेला वाद आहे आणि काल परवाच त्या ठिकाणी मोठं आंदोलन झालं की त्या ठिकाणी पार्किंग नको आहे. काही मुलांवरती, 100-150 मुलांवरती गुन्हे देखील दाखल झालेले आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं हा वाद काय, याबद्दल आपली भूमिका, भीम आर्मीची भूमिका काय राहणार, याबद्दल आपण आमच्या चॅनलला दर्शकांना माहिती द्या.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी प्रफुल्ल शेंडे, भीम आर्मी संविधान रक्षक दल संस्थापक अध्यक्ष आणि मी नागपूरला असतो. दीक्षाभूमी धम्मभूमीमध्ये जे सध्या पोलीस विभागातर्फे जे छावणीचं स्वरूप आलेलं आहे, त्याचं मूळ कारण जर शोधतो म्हटलं तर मागील महिन्याभरापासून व्हॉट्सअप ग्रुप आणि संभ्रमातून निर्माण झालेलं ते सगळं वातावरण आणि तो सगळा प्रकार आहे. तो असा की एक वर्षाआधी महाराष्ट्र शासन NIT विभागाने 100 कोटीचा फंड दीक्षाभूमीच्या विकास कामाकरिता मंजूर केलेला होता आणि त्याचा संपूर्ण आराखडा वृत्तपत्राद्वारे सगळ्यांना प्रसिद्ध केलेलं होतं. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था होती, ज्यामध्ये कुठलीच जमीन दीक्षाभूमीची हस्तगत होणार नव्हती आणि पार्किंगच्या भूभागाला कन्स्ट्रक्शन करून तिथे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी जी काही व्यवस्था 4 व्हीलर 2 व्हीलर याची व्यवस्था होती आणि वर गार्डनची व्यवस्था, गार्डन आणि सुशोभीकरणाचं व्यवस्था करण्यात आली होती, म्हणजे त्याचं सौंदर्यीकरण करण्यात आलं होतं. कुठेतरी तो सोशल मीडियावर मॅसेज व्हायरल होतो की ही पार्किंग मेट्रोला देण्यात येणार आहे आणि ही जी इथली जी माती आहे धम्मभूमीवरची ते कुठेतरी बाहेर जात आहे आणि एक 6-8 महिन्याच्या कालावधीनंतर आज तिथे उद्रेक होऊन आणि तिथे जे समाज बांधवांनी आंबेडकरी चळवळीने जे आंदोलन उभारलेलं आहे त्याच्यातून आज हायकोर्टाच्या माध्यमातून त्या कामाला स्थगिती मिळालेली आहे. मुद्दा हा आहे की 100 कोटीचा फंड येतो आणि विकास कामाला आपण ते थांबवणं ते कितपत योग्य आहे. मूळ मुद्दा तिथला असा आहे की 5.75 एकर हे दीक्षाभूमीची जागा आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या नावाने 5.75 एकर ती जागा आहे. त्यापैकी फक्त 1 एकरमध्येच आपला स्तूप म्हणजे दीक्षाभूमीचं काम झालेलं आहे आणि बाकीची जी 4 एकर जागा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आणि त्यांच्या समिती यांनी तिथे हस्तगत केलेली आहे. मला समाजाला प्रश्न हा विचारायचा आहे की दीक्षाभूमी आणि महाविद्यालय याचा काय संबंध आहे आणि लोकांना मिसगाईड करून अतिरिक्त जागा आणखी मागायची आणि जी जागा आपल्याकडे आहे तिथे लोकांना भिक्षू निवास म्हणा किंवा येणाऱ्यांना प्रवाशांकरता जे धम्म बांधव येतात त्यांना राहण्याची तिथे व्यवस्था करणे आणि तिथे जे धम्म दीक्षांत कार्यक्रम जो होतो 14 ऑक्टोंबरला तिथे लोकांची गैरसोय होऊ नये याकरिता तिथे जास्तीत जास्त सुविधा कशा देता येईल ही सगळी बाब न करता तिथे जास्तीत जास्त कॉलेजचं जाळ आणि महाविद्यालयाचं जाळ तिथे पसरलेलं आहे की जे प्रायव्हेट कॉलेज आहे ज्याचा समाजाशी काही घेणं देणं नाही आहे आणि त्या स्तूपशी काही घेणं देणं नाही. स्मारक समिती जी ज्यावेळेस गठीत करण्यात आली होती त्यावेळेस त्या स्मारक समितीचं काम असं होतं की फक्त दीक्षाभूमीचं जे स्मारक आहे ते बनण्यापुरतं ती स्मारक समिती होती, परंतु त्यानंतर ती मेंटेनन्स किंवा देखभाल समिती निर्माण व्हायला होती. परंतु त्यानंतर यांनी जे तिथल्या जी समिती आहे आजच्या घडीला स्मारक समितीच्या नावाने ती त्यांनी पूर्ण त्या जागेचं व्यावसायीकरण केलेलं आहे. कधी ते जोशी नावाच्या व्यक्तीला लॉन चालवण्याकरता ती जागा देतात दीक्षाभूमीला, ती लॉन संपला की आता ती क्रिकेट अकॅडमी म्हणून जोशीला तिथे 200 विद्यार्थ्यांची परवानगी दिलेली आहे. भविष्यात मी समाजाला एवढं आवाहन करू शकतो तो ही जी षडयंत्र जी स्मारक समितीद्वारे समाजबांधवाच्या भावनेशी खेळून जे रचण्यात येत आहे, भविष्यामध्ये येणाऱ्या 10 वर्षामध्ये असं घोषित होईल की दीक्षाभूमीला जागा अपुरी पडत असल्यामुळे हा दीक्षा समारोहाचा जो दरवर्षी आपण 14 ऑक्टोबरला जो कार्यक्रम घेतो तो नागपूरच्या बाहेर कुठेतरी घेण्यात येईल आणि स्मारक समितीची पूर्ण जागा जी आहे, दीक्षाभूमीचा सगळा परिसर ही कॉलेज समिती हस्तगत करेल. लोकांनी त्या गोष्टीकडे वळण द्यावं की स्टार्टिंग गेटपासून दीक्षाभूमीच्या तर शेवटीपर्यंत नुसतं कॉलेजच कॉलेज आहे आणि हे सगळं कमर्शियल आणि हे व्यावसायीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांनी मूळ मुद्द्यावर हात घालावा, जेणेकरून सरकारकडून येणाऱ्या पैशामध्ये होणारा जो विकास आहे तो न थांबता तो निरंतर ते काम सुरू ठेवावं. आज पार्किंग झाल्यानंतर ती पार्किंग तुम्हाला समाजाला चालू द्यायची आहे की नाही आहे किंवा तिथे कोण पार्किंग करणार गाड्या हे समाजाने ठरवावं नंतर किंवा समितीने ठरवावं, परंतु आज ते काम थांबवून त्याचं सगळं विद्रुपीकरण करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे असं मला वाटतं.
क्रांती मित्रांनो, या ठिकाणी भीम आर्मी प्रमुख सन्माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे जालना जिल्ह्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी नागपूरची रियालिटी, नागपूरच्या दीक्षाभूमीची रियालिटी, वास्तविकता आपल्यासमोर अधोरेखित करताना अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातला आहे. ज्या पद्धतीनं एखाद्या झोपडपट्टी उभारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला जातो आणि त्याच्या आजूबाजूला झोपड्यांचं जाळं विणलं जातं, त्याच पद्धतीनं आज नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचे स्तूप उभा करून त्याच्या आजूबाजूची जागा ही व्यावसायिकरण करण्यासाठी त्या ठिकाणी संपूर्ण हडप करण्यात आलेली आहे. षडयंत्र त्या ठिकाणी आखण्यात आलेलं आहे. चारी बाजूला कॉलेजने त्या ठिकाणी वेढा घातलेला आहे. प्रफुल्लभाई शेंडे म्हणतात की उद्या भविष्यामध्ये ही संपूर्ण जागा कॉलेजच्या व्यावसायीकरण करून कॉलेजवाल्यांच्या ताब्यात देऊन उद्या दीक्षाभूमीला येणाऱ्या अनुयायांना जागा अपुरी पडते, ह्या कारणावरून उद्या तिथून दीक्षाभूमीवरील महान स्तूप, बौद्ध स्तूप तिथून बाजूला हटवा, स्थलांतरित करा या नावाखाली उद्या भविष्यात दीक्षाभूमीच्या जागेवरून ते स्तूप हटविण्यात येईल. हा गंभीर धोका प्रफुल्ल भाऊ शेंडे यांनी आपल्या दर्शकांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. हा गंभीर धोका ओळखून लढाई मोठी आहे. या लढाईमध्ये संवैधानिक पद्धतीनं दीक्षाभूमी बचाव करण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी मोठा लढा उभारावा असं आव्हान देखील प्रफुल्ल भाऊ शेंडे यांनी जाहीर केलेलं आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीवरती देखील त्यांनी ताशेरे ओढलेले आहे की दीक्षाभूमी स्मारक समितीचे काम हे केवळ स्मारक उभारण्यापुरतं होतं, स्मारक उभारले, आता त्यांनी फक्त त्या ठिकाणी देखभाल करावी, परंतु तसं न होता त्यांचे दर पिढ्यानपिढ्या त्या समितीमध्ये त्यांचे मुलं म्हणजे बाप गेला, बापाचं निधन झालं की मुलगा त्या पदावर येतो, मुलगा मेला की त्याचा मुलगा त्या पदावर येतो, म्हणजे ही वंश परंपरागत त्यांनी त्या ठिकाणी सुरू मनसबदारी सुरू केलेली आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं प्रफुल्ल भाऊ शेंडे या ठिकाणी जाहीर पद्धतीने म्हणतायत. भाऊ, आपण या ठिकाणी अत्यंत सुंदर मुद्द्यांना हात घातला आणि तोंड फोडलं, त्याबद्दल भीम पॅन्थरच्या लाखो दर्शकांच्या वतीनं मी आपले जाहीर आभार व्यक्त करतो. आपण आम्हाला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपले पुनश्च एकदा जाहीर आभार.
जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.